गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील गावभाग परिसरात राणा प्रताप चौकात धन्वंतरी क्लिनिक हा दवाखाना आहे. या दवाखान्यात डॉक्टर अभिनंदन धोत्रे याने एका मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर अभिनंदन धोत्रे फरार आहे. आज संतप्त जमावाने या दवाखान्याची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली, तर या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातील राणा प्रताप चौकामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांचे धन्वंतरी क्लिनिक आहे. त्याच भागातील राहणारी एक मुलगी मेडिकल शिक्षण घेत आहे. ही विद्यार्थिनी धन्वंतरी क्लिनिकमध्ये प्रॅक्टिससाठी येत होती. दवाखान्यामध्ये कोण नसल्याचा गैरफायदा घेऊन डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांनी डॉक्टरने तिच्याशी अश्लील वर्तन केले. जर ही गोष्ट कोणाला सांगितली तर तिला जीवे मारण्याचीही धमकी डॉक्टर अभिनंदन यांनी दिली. घाबरलेल्या मुलीने सगळा प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला. संतप्त पालकाने डॉक्टर अभिनंदन याच्याकडे विचारणा केली. यावेळी त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मी असं काही केलं नाही असा सजेट दम डॉक्टर अभिनंदन याने पालकांना दिला. त्यानंतर पालकांनी गावभाग पोलीस स्टेशन गाठून डॉक्टर अभिनंदन धोत्रे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. दोन दिवस उलटून गेली तरी डॉक्टर पोलीस स्टेशनमध्ये न आल्यामुळे संतप्त नातेवाईकांनी आज दवाखान्याची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. यामध्ये समोरील असणारे गेट व दरवाजावर लावलेल्या काचा मोठमोठे दगड घालून फोडण्यात आल्या व दवाखान्याचे नुकसान करण्यात आले. ही घटना घडल्यानंतर डॉक्टर अभिनंदन हा तेथून पसार झाला. गावभाग पोलीस याचा शोध घेत आहेत, तर घटनास्थळी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे.